आता तुमचा दुसरा मुद्दा आहे की संभाजी राजेंनी, श्रीमंत छत्रपती संभाजी राजेंनी त्यांना 400 पार हवे आहेत, ह्याचं कारण हे घटना बदलणार असं म्हटलं. घटना कधी बदलता येत नाही, घटनेमध्ये दुरुस्ती करता येत. पंडित जवाहरलाल नेहरूंपासून आतापर्यंत 106 वेळा घटना दुरुस्ती झाली, 106 वेळा. त्यातल्या मोदीजींच्या काळामध्ये आणि अटलजींच्या काळामध्ये मिळून 10, तर 96 वेळेला काँग्रेसच्या काळातच घटना दुरुस्ती झाली. आणि ती वेळोवेळी जसं मोदीजींनी घटना दुरुस्ती केली, महिलांना 33% आरक्षण नव्हतं, दुरुस्ती म्हणजे काय, नव्हतं ते आणलं, तर 33% आरक्षण महिलांना नव्हतं ते आणलं, that is called दुरुस्ती, that is not called बदल. किंवा अटलजींच्या काळात अटलजीने 6 ते 14 या वयोगटाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचा निर्णय केला, that is called घटना बदल. घटनेमध्ये घटना दुरुस्ती, घटना बदल नाही, घटना दुरुस्ती. तर ते आतापर्यंत 106 वेळा झाले. आणि काँग्रेसने ज्या केल्या त्यातल्या तर मी मोदीजींचं सांगितलं की त्यांनी 33% महिलांना आरक्षण देण्याची दुरुस्ती केली, अटलजींचं सांगितलं की त्यांनी 6 ते 14 वयोगटाला मोफत सक्तीचं शिक्षण दुरुस्ती केली. काँग्रेसने काय केली? काँग्रेसने दुरुस्ती अशी केली की लोकांनी निवडून दिलेले राज्य सरकार केंद्राला नको असली तर बरखास्त करतायत. 90 वेळेला काँग्रेसने वेगवेगळी बिगर काँग्रेसी सरकार बरखास्त केली. मोदीजींनी एकदाच केलं, ज्यावेळेला 370 कलम आणायचं होतं त्यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये गडबड होऊ नये म्हणून जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रपती राजवट आणली. त्याला बरखास्त करणं म्हणतात की राष्ट्रपती म्हणतात. मग घटना दुरुस्ती बदल कोणीच करू शकत नाही. ही काँग्रेसने आणलेली चांगली का मोदीजीने आणलेली? मोदीजींनी 10% गरिबांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणलं, ही घटना दुरुस्ती केली, करावी की नाही करावी? आणि त्यामुळे हा कांगावा चाललेला आहे. कारण शेवटी ज्या दुरुस्त्या करायच्या त्याला आत्ता जी मेजॉरिटी ती आहेच ना. आत्ता सुद्धा आहे 400 पार वगैरे लोकांना फार मोठं वाटतं, 400 कसे होतील, आता 353 आहेत, तर 47 हव्यात. आणि 144 जागा अशा आहे की जिथे केव्हा ना केव्हा तरी एनडीएचा खासदार होता, आज नाहीये. 2 वर्ष आधीपासून मेहनत चालली, त्याला 40 तरी मिळतील की नाही? चला आधीच्या थोड्या गेल्या, नवीन थोड्या आल्या, 400 पारला काय वेळ लागतो? ते 400 पार मध्ये घटना दुरुस्ती आजही होते ना. 370 कलम रद्द झालं, 35 रद्द झालं, 3 तलाकचा कायदा झाला, महिलांचं आरक्षण झालं, गरिबांचं आरक्षण झालं. त्यामुळे आता संभाजी राजेंसारख्यांकडून ही अपेक्षा नाही, कारण ते खूप अभ्यासू आहेत. पण झोपलेल्याला उठवणं सोपं असतं, सोंग घेतलेलं कसं उठवणार?